आमदार शशिकांत शिंदे त्यांच्याशी आपण बातचीत या ठिकाणी करणार आहोत. शशिकांतजी, सरकार ज्या प्रकारे आपण पाहतोय शेतकऱ्यांच्या बाबत निर्णय घेत आहे, आज शेतकरी दिन आहे आणि तीन पक्षाचे सरकार महाराष्ट्र करते विकास अशा घोषणा तुम्ही देतात.
आज कृषी दिन असताना विरोधी पक्षाने शक्तिपीठ महामार्ग आणि शेतकऱ्यांच्या विरोधातल्या भूमिका घेणाऱ्या सरकारचा निषेध करतोय आम्ही. विशेषतः समृद्धी मार्गाचा विकासाचा मोठा गावा केला आणि हा गवगवा केल्यानंतर त्याचे प्रत्यक्षात समृद्धी मार्ग झाला पण आजूबाजूचा परिसर विकसित झाला का हा प्रश्नचिन्ह आहे. शक्तिपीठ हा महामार्ग हा करत असताना मराठवाड्यापासून असलेला पश्चिम महाराष्ट्रातल्या कोल्हापूरपर्यंत सगळ्या शेतकऱ्यांचा प्रचंड विरोध आहे. सुपीक जमीन त्या ठिकाणी घेतली जाते आहे आणि ती लादली जातोय हा महामार्ग असा हे करून आज आंदोलन होत आहे. मी एकच सांगतोय, आज जर बघितलं तर 56,000 कोटीची पुरवणी मागण्या या सरकारने आणलेल्या आहेत. त्याचबरोबर 22,000 कोटी रुपये या शक्ती महामार्गाला लागणार आहेत. एवढे पैसे आणून हा शक्तिमार्ग कोणत्या विकासासाठी आणि कोणाच्या हट्टासाठी केला जातोय हा प्रश्नचिन्ह आहे आणि म्हणून आम्ही त्याचा निषेध करतो आहोत.
पण ज्या प्रकारे समृद्धी महामार्ग झाला तेव्हा सुद्धा शेतकऱ्यांच्या जमिनी होत्या, शेतकऱ्यांचा विरोध होता, मात्र तसाच विरोध आता सुद्धा पाहायला मिळतोय. सरकार कारण देतंय की महाराष्ट्रात जे जे शक्तिपीठ आहेत ती जोडणार आहेत, त्याच्यामुळे हा मार्ग बनवला जातोय.
असं आहे, सामान्य शेतकऱ्यांना चिरडून शक्तिपीठ ती तीन महाशक्तिपीठ आहे ती जोडण्याचा प्रयत्न परमेश्वर सुद्धा हे माफ करणार नाही. परमेश्वर असं म्हणतो, ईश्वर असं म्हणतो की नाही तुम्ही लोकांवर अन्याय करा आणि माझ्या महामार्गाला खुला करा, चुकीचं आहे. आणि ह्या सर्व चुकीच्या ह्याच्या बाबतीमध्ये सरकार हुकुमशाही पद्धतीने जात आहे, निर्णय लादत आहे, लोकांचा विरोध चिरडला जातोय, हे प्रत्यंतर आपल्याला या महायुतीच्या सरकारमधून पाहायला मिळत आहे.
पुरवण्या मागण्या मागण्यात आल्या होत्या, मात्र त्याच्यामध्ये कृषी विभागाला सर्वाधिक कमी निधी जो आहे तो मिळालेला आहे.
आता कृषी विभागाने आणि शेतकऱ्यांनी ह्या सरकारकडून अपेक्षा विसराव्या. आता विम्याच्या बाबतीमधला निर्णय झालेला आहे, 1 रुपया विमा योजना सुद्धा बंद करण्याचा सरकार घाट घालत आहे. त्यामुळे सामान्य शेतकऱ्यांच्या संदर्भातला कुठलाही निर्णय होईल असं मला वाटत नाही.
धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्यासंदर्भात.